शिखर शिंगणापूर येथे दुकानातील गिऱ्हाईकाच्या वादातून एकावर चाकू हल्ला. शिखर शिंगणापूर येथील मंदिर परिसरामध्ये पूजा साहित्याच्या दुकानामध्ये येणाऱ्या गिऱ्हाईकाच्या कारणांवरून दोन दुकानदार महिलांमध्ये बाचाबाची झाली होती. या वादातून एका युवकाने एकावर चाकू हल्ला केल्याची घटना घडली. चाकू हल्ला झालेले गणपत मारुती पवार वय वर्ष 50 हे गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर सातारा येथील शासकीय रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. याबाबत आतापर्यंत गुन्हा नोंद झाला नसल्याची माहिती शिंगणापूर पोलिसांनी दिली. याबाबत घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार शिंगणापूर येथील शंभू महादेव मंदिर परिसरामध्ये स्थानिक व्यावसायिकांची नारळ, बेलफुल, मेवा मिठाई, पेढे प्रसाद, पूजा साहित्य विक्रीची दुकानं आहेत. या ठिकाणी भाविकांची वाहने लावण्यावरून तसेच पूजा साहित्य विक्रीवरून व्यावसायिकांमध्ये तसेच भाविकांमध्ये वारंवार वादावादीचे प्रकार घडत आहेत. 27 फेब्रुवारी रोजी गणपत मारुती पवार यांची पत्नी आणि कुमार पवार यांची पत्नी या दुकानदार महिलांमध्ये भाविकांनी पूजा साहित्य खरेदी करण्याच्या कारणावरून शाब्दिक बाचाबाची झाली. त्यानंतर सायंकाळी गणपत पवार हे शिखर भागातील शिपलागिरी नागे महाराज मठामध्ये बसलेले असताना सागर पवार वय वर्ष 27 या युवकाने त्या ठिकाणी येऊन गणपत पवार यांना माझ्या आईशी तुझ्या बायकोने भांडण का केलं अशी विचारणा करत हुजत घालण्यास सुरुवात केली. यावेळी वाद चिघळल्याने सागर पवार यांनी आपल्या जवळील चाकूने गणपत पवार यांच्यावर 4 ते 5 वार केले. यामध्ये ते जखमी झाले. त्यानंतर शिंगणापूर पोलिसांनी गणपत पवार यांना उपचारासाठी दहिवडी ग्रामीण रुग्णालयामध्ये दाखल केले, परंतु रक्तस्राव थांबत नसल्याने त्यांना पुढील उपचारासाठी सातारा शासकीय रुग्णालयामध्ये हलवले. सध्या पवार यांच्यावर सातारा येथील शासकीय रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत.
आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.